डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मामला गडबड है. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 30 एप्रिल 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्याही निवडणुका लागल्या की अर्ज भरण्यापासून प्रचारापर्यंत ते थेट निवडणूक होईपर्यंत जे काही घडतं, जे काही स्थित्यंतर, जी काही उलथापालथ राजकारणामध्ये दिसते ती सामाजिक असेल आणि मानसिकही असेल, या सगळ्या उलथापालथीवरती लोकसभा 2024च्या निमित्तानं लिहिलेले भाष्य अर्थात आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मामला गडबड है. जाहिराती आदळू लागल्या, प्रचार सभा खिदळू लागल्या. हशा टाळ्या. जाहिराती आदळू लागल्या, प्रचार सभा खिदळू लागल्या, आरोप आणि प्रत्यारोपाच्या पुष्पमालाही उधळू लागल्या, आरोप आणि प्रत्यारोपाच्या पुष्पमालाही उधळू लागल्या, पुष्पमालाही उधळू लागल्या. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. जाहिराती आदळू लागल्या, प्रचार सभा खिदळू लागल्या. जाहिराती आदळू लागल्या, प्रचार सभा खिदळू लागल्या, आरोप आणि प्रत्यारोपांच्या पुष्पमालाही उधळू लागल्या, आरोप आणि प्रत्यारोपांच्या पुष्पमालाही उधळू लागल्या, पुष्पमालाही उधळू लागल्या. सदरी वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणी रेटून बोलतो आहे, प्रचार म्हटल्यानंतर हे सगळं येणारच. कुणी रेटून बोलतो आहे, कुणी नटून थटून बोलतो आहे. आव्हाने. कुणी रेटून बोलतो आहे, कुणी नटून थटून बोलतो आहे, कुणी आधीच विजलेला, कुणी आधीच विजलेला, कुणी कुणी पेटून बोलतो आहे, कुणी आधीच विजलेला, कुणी कुणी पेटून बोलतो आहे, कुणी कुणी पेटून बोलतो आहे. उमेदवारांची अवस्था, कुणी आधीच उमेद हरलेला असतो, कुणी विजयाच्या नशेनं झिंगलेला असतो.
कुणाला खोटं बोलावं लागतं, कुणाला नटून थटून म्हणजे अनेक पुरावे देऊन, खोटे नाटे पुरावे देऊन बोलावं लागतं आणि मतदारांना आपल्याकडं आकर्षित करावं लागतं. याच संदर्भानं लिहिलेलं हे सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. कुणी रेटून बोलतो आहे, कुणी नटून थटून बोलतो आहे. कुणी रेटून बोलतो आहे, कुणी नटून थटून बोलतो आहे, कुणी आधीच विजलेला कुणी पेटून बोलतो आहे, कुणी आधीच विजलेला कुणी कुणी पेटून बोलतो आहे, कुणी कुणी पेटून बोलतो आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. कुणाला विजय दिसतो आहे, कुणाला विजय दिसतो आहे, कुणाला पराभव दिसतो आहे, हे ज्याचं त्याला कळत असतं. जनतेची नजर राजकारण्यांना अधिक स्पष्टपणे वाचता येते असं म्हणतात, असं म्हटलं जातं. म्हणून कुणाला विजय दिसतो आहे, कुणाला पराभव दिसतो आहे, कुणाला विजय दिसतो आहे, कुणाला पराभव दिसतो आहे. मतदार राजा मात्र स्वतःवरच हसताना दिसतो आहे, मतदार राजा मात्र स्वतःवरच हसताना दिसतो आहे, स्वतःवरच हसताना दिसतो आहे. हे हास्य काही सुखाचं नाही, हे क्लेशदायक आहे, दुःखदायक आहे. समोरचं चित्र तो पाहतो आहे, कोण कुणाविरुद्ध लढतो आहे. काल एकमेकाविरुद्ध लढलेले आज एकत्र प्रचार सभा घेत आहेत. काल एकमेकाविरुद्ध प्रचार सभा घेणारे आज एकत्रपणे हिंडतायत. असं विचित्र विसंगत चित्र मतदार राजाला दिसतं. त्याचं दुःख सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. कुणाला विजय दिसतो आहे, कुणाला पराभव दिसतो आहे, कुणाला विजय दिसतो आहे, कुणाला मात्र पराभव दिसतो आहे. मतदार राजा मात्र स्वतःवरच हसतो आहे, मतदार राजा मात्र स्वतःवरच हसतो आहे, स्वतःवरच हसतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मामला गडबड है.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti, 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 Suryakanti.